नमस्कार मित्र हो, मी comrade Gangadhar Gaikwad, General Secretary, Centre of Indian Trade Union, Nanded जिल्हा कमिटी आणि अध्यक्ष, नांदेड जिल्हा मजदूर युनियन संलग्न सीटू. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने आपल्या मागण्यानुसार पत्र काढण्यात आलेलं आहे. नांदेड शहरामध्ये पंधरा व सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जी अतिवृष्टी सुरू झाली होती, अर्थातच मुसळधार पाऊस झाला होता आणि नांदेड शहरासह जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. आजच्या तारखेमध्ये देखील नांदेड शहरामध्ये झडीचं वातावरण आहे आणि तशा वेधशाळेच्या सूचना देखील आहेत. आपली मागणी होती दोन हजार तेवीस चोवीसच्या धर्तीवर नांदेड शहरातील पूरग्रस्तांना सानुग्रह अनुदान व पन्नास किलो अन्नधान्याची चौदा जीवनावश्यक वस्तूंची किट देण्यात यावी. त्या अनुषंगाने आज जिल्हाधिकारी कार्यालयातून एक पत्र काढण्यात आलेलं आहे आणि ते पत्र माननीय आयुक्त नावाशे मनपा नांदेड तसेच उपविभागीय अधिकारी नांदेड आणि माननीय तहसीलदार नांदेड यांच्या नावाने काढण्यात आलेलं आहे. त्याची प्रत माझ्या नावाने देखील कॉम्रेड gangadhargaikwad, अध्यक्ष, नांदेड जिल्हा मजदूर युनियन म्हणून आपल्याला देखील मिळालेली आहे. आपली मागणी होती सानुग्रह अनुदान वीस हजार रुपये प्रत्येक पीडित नुकसानग्रस्तांना देण्यात यावे आणि तसे फॉर्म देखील आपल्या सीटू संलग्न मजदूर युनियनच्या वतीनं आम्ही भरण्यास सुरुवात केलेली आहे. फॉर्म भरण्याचे ठिकाण संघर्ष भवन, सीटू कार्यालय, एम जी एम कॉलेजच्या समोर, प्रियदर्शनी शाळेजवळ असा आपल्या कार्यालयाचा पत्ता आहे. आणि दोन हजार चोवीसमध्ये एक साधारणतः पंधरा हजार लोकांचे मंजूर झालेले सानुग्रह अनुदान देखील थकीत आहे. ते अनुदान तातडीने देण्यात यावे असे देखील त्या पत्रामध्ये नमूद आहे. परंतु महानगरपालिका व तहसील कार्यालयाच्या वतीनं करण्यात आलेल्या यादीमध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता झाली होती. मोठ्या प्रमाणात बोगस लोकांची जम्बो यादी तयार करण्यात आली होती आणि त्या यादीवर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, Centre of Indian Trade Union आणि अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलने करून आक्षेप घेण्यात आला होता. आणि त्यानंतर नांदेड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी माननीय राहुल कर्डिले साहेबांनी ती मंजूर अनुदानाची यादी रोखून धरण्यात आली होती. परंतु आम्हाला आशा आहे की आता दोन हजार पंचवीसच्या अतिवृष्टीमध्ये जे पूरग्रस्त नागरिक आहेत, जे नदीच्या काठावर राहणारे आहेत, जे सकल भागामध्ये राहणार आहेत, कच्च्या घरामध्ये राहणार आहेत किंवा नुकसानग्रस्त घरामध्ये जे राहणारे आहेत, त्या लोकांचे फॉर्म जे आमचे सभासद आहेत त्यांचे फॉर्म आमच्या युनियनच्या वतीनं भरण्यात येत आहेत. आणि दोन हजार चोवीसमध्ये देखील ज्यांचे नाव आले होते त्या लोकांनी देखील फॉर्म भरून घेण्यात यावेत, कारण यावर्षी जर त्यांचा फॉर्म जर असला तर ते सिद्ध होणार आहेत की ते खरोखर पूरग्रस्त आहेत आणि त्यांचे अनुदान तातडीने या आठवड्यात वर्ग होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. तसं त्या पत्रामध्ये नमूद आहे. नांदेड शहरातील जे खरोखर नुकसानग्रस्त नागरिक आहेत त्यांना आमची विनंती आहे, ज्यांच्या घरी पाणी जाऊन किंवा ज्यांच्या मोबाईल फोनचे किंवा गाडीचे किंवा कपड्यालत्त्याचे, शैक्षणिक साहित्याचे नुकसान झालेले आहे, त्यांनी सानुग्रह अनुदान मिळण्याचा फॉर्म भरावा आणि आपले अर्ज तातडीनं स्वीकारावेत असे आदेश निर्देश माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाकडून प्राप्त झाले आहेत. तरी नांदेड शहरातील पूरग्रस्तांना विनंती आहे, तातडीने दोन दिवसामध्ये सर्व आपले फॉर्म भरून घेण्यात यावेत आणि आपल्या सानुग्रह अनुदानाची मागणी करावी असे आवाहन सी I T यूच्या वतीने करीत आहोत. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. जय भीम, LAL SALAM.